महेश्वरांनी पार्वतीचे पाणी ग्रहण केले तेव्हा सर्व देवांना मनात फार आनंद झाला. श्रेष्ठ मुनिगण वेदमंत्रांचा उच्चार करू लागले आणि देवगण भगवान शिवांचा जय जयकार करू लागले. अनेक प्रकारची वाद्ये वाजू लागली. आकाशातून नाना प्रकारच्या पुष्पांचा वर्षाव झाला. शिवपार्वतीचा विवाह झाला तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आनंदाने भरून गेले. हुंडा म्हणून दासी, दास, रथ, घोडे, हत्ती, गायी, वस्त्रे, रत्ने इत्यादी अनेक प्रकारच्या वस्तू, अन्न व सोन्याची भांडी गाड्या भरून भरून दिली गेली. त्यांचे वर्णन करणे कठीण. पुष्कळ प्रकारचा हुंडा दिल्यावर हिमाचल हात जोडून म्हणाला, हे शंकर, तुम्ही पूर्ण काम आहात, तेव्हा मी तुम्हाला काय देणार? असे म्हणून त्याने शिवांची चरणकमले धरली. तेव्हा कृपासागर शिवांनी आपल्या सासऱ्याचे सर्व प्रकारे समाधान केले. नंतर प्रेमाने मन भरून येऊन मैनेने शिवांची चरणकमले धरली आणि म्हटले, हे नाथ, ही उमा मला प्राणाहून प्रिय आहे. तुम्ही हिला आपली दासी म्हणून स्वीकारा आणि हिच्या सर्व अपराधांना क्षमा करा. प्रसन्न होऊन आता मला हाच एक वर द्या. भगवान शिवांनी अनेक प्रकारे आपल्या सासूचे समाधान केले. तेव्हा ती शिवांच्या पाया पडून घरी गेली. नंतर तिने पार्वतीला जवळ बोलावले आणि मांडीवर बसवून उपदेश दिला. हे पार्वती, तू नेहमी शिवांच्या चरणांची सेवा कर. स्त्रियांचा हाच धर्म आहे. स्त्रियांना पती हाच परमेश्वर आहे, इतर कोणताही नाही. हे पार्वती, तू नेहमी शिवांच्या चरणांची सेवा कर. स्त्रियांचा हाच धर्म आहे. स्त्रियांना पती हाच परमेश्वर आहे, इतर कोणताही नाही. अशा प्रकारे बोलता बोलता तिचे डोळे पाणावले आणि तिने उमेला घट्ट छातीशी धरले. नंतर ती म्हणाली, विधात्याने जगात स्त्री जातीला जन्मास का घातले? पराधीन असलेल्याला स्वप्नातही सुख लाभत नाही. असे म्हणत माता मैना व्याकुळ झाली. परंतु ही दुःख करण्याची वेळ नव्हे हे लक्षात येऊन तिने स्वतःला सावरले. मैना पार्वतीला वारंवार आलिंगन देऊन तिचे पाय धरून विव्हळ होऊन पडत होती. तिच्या अपरिमित प्रेमाचे वर्णन करता येत नाही. भवानी सर्व स्त्रियांना भेटून झाल्यावर पुन्हा मातेला बिलगली. आईला पुन्हा एकवार भेटून पार्वती निघाली. सर्वांनी तिला यथोचित आशीर्वाद दिले.
पार्वती आईकडे वारंवार पाहत होती. नंतर सख्या तिला घेऊन शिवांच्याकडे गेल्या. महादेवांनी सर्व याचकांना संतुष्ट केले व ते पार्वतीबरोबर घरी कैलासाला निघाले. सर्व देव आनंदाने पुष्पवर्षाव करू लागले आणि आकाशात सुंदर नगारे दुमदुमू लागले. नंतर हिमवान अत्यंत प्रेमाने शिवांना निरोप देण्यासाठी निघाला. शिवांनी अनेक प्रकारे त्याचे समाधान करून त्याला निरोप दिला. पर्वतराज हिमवान त्वरित घरी आला आणि त्याने सर्व पर्वत व सरोवरे यांना बोलाविले. त्यांना आदराने विनयपूर्वक अहेर देऊन सन्मानाने निरोप दिला. जेव्हा शिव कैलास पर्वतावर पोहोचले तेव्हा सर्व देव आपापल्या लोकी गेले. तुलसीदास म्हणतात की शिव पार्वती हे जगाचे माता-पिता आहेत, म्हणून मी त्यांच्या शृंगाराचे वर्णन करीत नाही. शिवपार्वती विविध प्रकारचे भोगविलास करीत आपल्या गणांसोबत कैलासावर राहू लागले. ते नित्यविहार करीत होते. अशा प्रकारे बराच कालावधी लोटला. नंतर सहा मुखांचा पुत्र स्वामी कार्तिकेय याचा जन्म झाला. त्याने मोठा झाल्यावर तारकासुराला युद्धात ठार केले. वेद, शास्त्रे, पुराणे यांमध्ये कार्तिक स्वामींच्या जन्माची कथा प्रसिद्ध आहे आणि ती सर्व जग जाणते. कार्तिक स्वामींचा जन्म, कर्म, प्रताप व महान पुरुषार्थ हे सर्व जग जाणते. म्हणून मी शिवांचा पुत्र कार्तिकेय याचे चरित्र संक्षिप्तपणेच सांगितले आहे. शिवपार्वतीच्या विवाहाची ही कथा जे स्त्री पुरुष वर्णन करतील व गायन करतील त्यांना कल्याणाची कार्ये व विवाहादी मंगलकार्ये यामध्ये नित्य सुख समाधान लाभेल. गिरिजापती महादेव यांचे चरित्र समुद्राप्रमाणे अपार आहे. त्याचा थांग वेदांनाही लागत नाही. मग अत्यंत मंद बुद्धीचा व अडाणी तुलसीदास त्याचे वर्णन कसे करू शकेन? शिवांचे सुरस व सुंदर चरित्र ऐकून मुनी भारद्वाजांना फार आनंद झाला. ती कथा ऐकण्याची लालसा त्यांच्या मनात वाढली. नेत्रांमध्ये प्रेमाश्रू उचंबळले आणि शरीर रोमांचित झाले. भारद्वाज मुनी प्रेमात मग्न होऊन गेले. त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. त्यांची ही दशा पाहून ज्ञानी याज्ञवल्क्यांना फार आनंद वाटला. ते म्हणाले, हे मुनीश्वर, आहा, तुमचा जन्म धन्य होय. तुम्हाला गौरीपती शिव हे प्राणांसमान प्रिय आहेत. भगवान शिवांच्या चरणकमली ज्यांना प्रेम नाही ते लोक श्रीरामचंद्रांना स्वप्नातही आवडत नाहीत. विश्वनाथ श्री शिवांच्या चरणी शुद्ध प्रेम असणे हेच रामभक्ताचे लक्षण आहे. भगवान शिवांच्या सारखा श्रीरामांच्या भक्तीचे व्रत धारण करणारा कोण आहे?
त्यांनी कोणताही दोष नसताना सतीसारख्या स्त्रीचा त्याग केला आणि प्रतिज्ञा करून श्रीरामांची भक्ती दाखवून दिली. श्रीरामांनाही शिवासारखा दुसरा कोण प्रिय आहे? मी प्रथमतःच शिवांचे चरित्र सांगून तुमचे रहस्य जाणून घेतले आहे. तुम्ही श्रीरामांचे पवित्र सेवक आहात आणि सर्व दोषांनी रहित आहात. मी तुमचे गुण व शील जाणले आहे. आता मी श्री रघुनाथांची लीला सांगतो. हे मुनी, ऐका. आज तुमची भेट झाल्यामुळे माझ्या मनाला जो आनंद वाटत आहे तो काही सांगता येत नाही. हे मुनीश्वरा, रामचरित्र हे अत्यंत अपार आहे. 100 कोटी शेषसुद्धा ते सांगू शकणार नाहीत. तरीही मी जसे ऐकले आहे तसे वाणीचे स्वामी, प्रेरक आणि हाती धनुष्य धारण केलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचे स्मरण करून त्यांचे चरित्र सांगणार आहे. देवी सरस्वती ही कळसूत्री बाहुली आहे आणि अंतर्यामी स्वामी श्रीरामचंद्र हे दोरी धरून कळसूत्री बाहुलीला नाचविणारे सूत्रधार आहेत. आपला भक्त जाणून ते ज्या कवीवर कृपा करतात त्याच्या अंतःकरणाच्या अंगणात ते सरस्वतीला नाचवीत असतात. त्याच कृपाळू श्री रघुनाथांना मी प्रणाम करतो आणि त्यांच्या निर्मल गुणांची कथा सांगतो. कैलास हा पर्वतांमध्ये श्रेष्ठ आणि अत्यंत रमणीय आहे. तेथे शिवपार्वती हे नित्य निवास करतात. सिद्ध, तपस्वी, योगीगण, देव, किन्नर व मुनींचे समुदाय त्या पर्वतावर राहतात. ते सर्व मोठे पुण्यात्मा असून आनंदकंद श्री महादेवांची सेवा करीत असतात. जे भगवान विष्णू व महादेव यांना विन्मुख असतात आणि ज्यांना धर्माबद्दल प्रेम नसते ते लोक स्वप्नातही तेथे पोहोचू शकत नाहीत. त्या पर्वतावर एक विशाल वटवृक्ष आहे, जो नित्य ताजा आणि सहाही ऋतूंमध्ये सौंदर्याने नटलेला असतो. तेथे तिन्ही प्रकारची शीतल, मंद, सुगंधी हवा वाहत असते आणि तेथे अतिशय शीतल सावली असते. तो शिवांच्या विश्रांतीचा वृक्ष आहे असे त्याला वेदांनी म्हटले आहे. एकदा प्रभू शिव त्या वृक्षाखाली गेले आणि त्यांना मनातून खूप आनंद झाला. तेथे तीन प्रकारची शीतल मंद सुगंधी हवा वाहत असते आणि तेथे अतिशय शीतल सावली असते. तो शिवांच्या विश्रांतीचा वृक्ष आहे असे त्याला वेदांनी म्हटले आहे. एकदा प्रभू शिव त्या वृक्षाखाली गेले आणि त्यांना मनातून खूप आनंद झाला. कृपाळू शिवांनी स्वतः आपल्या हाताने तेथे व्याघ्रांबर अंथरले आणि सहजपणे ते तेथे बसले.
कुंदपुष्प, चंद्रमा आणि शंखासारखे त्यांचे शरीर गौर होते. लांब सडक बाहू होते आणि त्यांनी मुनींसारखे वल्कल वस्त्र परिधान केले होते. त्यांचे चरण पूर्ण उमललेल्या लाल कमळासारखे होते. नखांची ज्योती भक्तांच्या हृदयातील अंधकार नाहीसा करणारी होती. साप व भस्म हीच त्यांची भूषणे होती आणि त्या त्रिपुरारी शिवांचे मुख शरदाच्या चंद्राची शोभाही हरण करणारे होते. त्यांच्या मस्तकावर जटांचा मुकुट आणि गंगा शोभत होती. कमळासारखे विशाल नेत्र होते. त्यांचा कंठ निळा होता आणि ते सौंदर्याचे भांडार होते. त्यांच्या मस्तकावर द्वितीयेचा चंद्र शोभून दिसत होता. कामदेवाचे शत्रू शिव तेथे बसल्यावर असे शोभत की जणू शांतरसच साकार होऊन बसला आहे. योग्य संधी पाहून पार्वती माता त्यांच्याजवळ गेली. आपल्या प्रिय पत्नीला पाहून शिवांनी तिचा खूप आदर सत्कार केला आणि आपल्या डाव्या बाजूस तिला आसन दिले. पार्वती प्रसन्न होऊन शिवांच्या शेजारी बसली. तिला पूर्वजन्माची कथा आठवली. आपल्या स्वामींच्या मनात आपल्यावर पूर्वीपेक्षा अधिक प्रेम असल्याचे पाहून पार्वती हसून गोड शब्दात म्हणाली, याज्ञवल्क्य सांगतात, जी कथा सर्व लोकांसाठी हितकारक आहे तीच पार्वती विचारू इच्छिते.